नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मी आज एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे माझ्या शाळेचा. 27 वर्षानंतर आम्ही शाळेत एकत्र असे भेटणार आहोत दहावीचे विद्यार्थी. तर गेट टुगेदरचा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. तर 27 वर्षानंतर आम्ही दहावीचे सहाही तुकडे असे जमा झालो होतो आणि ज्या आयोजकांनी हा कार्यक्रम ठेवला होता त्यांचं खरंच खूप कौतुक आणि त्यांचे आभार.
हा, मग कूलर इथंच राहू दे ना सेट.
चालतंय, करू.
इकडून मागून जरा फॅन सगळे चालू राहतील आणि कूलर पण राहू दे.
बरं, ठीक आहे. नाहीतर आता सध्या मॅडम शेजारी बसल्यात म्हणले विद्यार्थी भिले.
नाही घाबरत.
इकडे हे बी सर आहेत. Ladies first. चला, गाडी निघून जाईल.
हो, हाय बाय.
हाय. तर त्यांचंही मनापासून दहावी ई बॅच 1996-97च्या वतीनं हार्दिक स्वागत.
ते दहावी क होतं. आहे की नाही? तुम्ही होता ना त्यात? त्यामुळे कोण कोणाला ओळखत नव्हतो. अ मधला आहे का ई मधला आहे का ब मधला आहे. मला आवडता वर्ग म्हणजे दहावी असतो माझा. तर मला जुनी जाणती माणती मित्रमंडळ तर भेटली. खरंच झालं ते. 12:30च झाले बरोबर. आता 1 वाजायच्याच मला भेटतील असं भविष्य होतं. त्या योगाने असं तरी तुम्ही सगळे लोक मला भेटले. आता अचानक तास मिळाल्यानंतर काय बोलायचं प्रश्न पडतो. रेल्वेचा तुमचा तासाचा पुन्हा एकदा मला भेटला. त्या दिवशी आलो होतो पण त्या दिवशी एवढा भेट झाली नाही.
आता आपण आपले सर्वांचे लाडके सोमनाथ सर अचानक आपल्याला ते भेटले आणि त्यांचं आपल्याला मार्गदर्शन मिळालेलं आहे. आपण आता एक केकचं नियोजन केलेलं आहे सर्वांसाठी. तर सोमनाथ सरांच्या हस्ते आपण केक कापून घेऊया. धन्यवाद.
ओके.
ए, कसबे आली तिला घ्या आतमध्ये.
तिने माझं नाव ओळखलं, मला किती आनंद झाला.
कुटुंबीयच असतं म्हणजे लय खळबळा मोठा झाला असता.
मी सांगू का कोण आहे? मी ओळखलं त्याला, मी त्याला ओळखलं.
या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं आभार, अभिनंदन. आज आपण तसं पाहायला गेलं तर 1996-97ची बॅच नाही आपण या कार्यक्रमाला एकत्रित करावं असं ठरलं. त्यात नितीन खरात यांचा खूप मोठा वाटा आहे की त्यांनी आपली 10वी ईचा एक वेगळा ग्रुप बनवला आणि त्या ग्रुप बनवल्यामुळं आपण सर्वजण पुन्हा एकदा 27 वर्षानंतर एकमेकाशी बोलायला लागलो आणि गप्पा गोष्टी व्हायला लागल्या आणि ग्रुपवर मग नियोजन ठरलं की ठीक आहे, आपण सगळे बोलतोय खरं, काही मुलं 28 तारखेला आली नव्हती, काही मुली 28 तारखेला आल्या नव्हत्या.
लास्ट टाइम पण शीतल भेटली नव्हती.
त्याला म्हटलं ना त्याच्यात का नाही आणलाय खिमा घालून.
बाबा म्हणा इकडे या चक्कर कुठे एवढी जाय आम्ही म्हणाय.
तर याच पद्धतीने आमचा गेट टुगेदरचा कार्यक्रम संपन्न झाला आहे.
एंडिंग.
मोठं गिफ्ट.
यारा यारा यारा, फ्रेंडशिपचा खेळ सारा. यारा यारा यारा, फ्रेंडशिपचा खेळ सारा. येडे चाळे कधी उन्हाड मस्ती, जरी जागरण तरी ना सुस्ती. यारी ओके मग सरी बरस दिल फुल दिल फ्रेंडशिप.